जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
धाडसी करारी राजसाहेब आपले पाठीशी असताना डरायचं नाही. वेड कार्यकर्त्यांचे मनात जपले, जागे व्हारे मागे फिरायचं नाही. हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा.
जर तुम्हाला खरंच वाटत असेल की या मुलाला संधी दिली पाहिजे एकदा, तर तुम्हाला भरभरून मतदान करावं लागेल, तरच यांच्या बोगस मतदाराच्या पुढे आपण जाऊ.
हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया.
1947 साली स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 2024 पर्यंतचा एकमेव राजकीय पक्ष आहे ज्यांनी या महाराष्ट्राच्या प्रश्नांवरती विकास आराखडा तयार केला.
मान भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.